नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. आज एक महत्त्वाचा विषय आहे 11वी ॲडमिशनविषयी. तो विषय असा आहे, जर आपण चुकीच्या मार्गाने 11वीला ॲडमिशन घेतलं तर आपल्याला 12वीला बोर्डाला कदाचित बसता येणार नाही. आता 11वीला प्रवेश घेण्याचे दोन मार्ग दिलेत. त्यातला पहिला मार्ग आहे ऑनलाईन प्रवेशाच्या कॅप जागा, म्हणजे विविध कॅप प्रवेश फेऱ्यातून ॲडमिशन होणार आहे. आणि सेकंड, कोटा अंतर्गत राखीव जागा, म्हणजे जो अल्पसंख्याक कोटा आहे, इन हाऊस कोटा आहे, व्यवस्थापन कोटा आहे, या कोटा अंतर्गत राखीव जागा भरल्या जाणार आहेत. 11वीला प्रवेश घेण्याचे हे दोन मार्ग आहेत. विद्यार्थ्यांनी याच मार्गातून ऑनलाईन प्रक्रियेतून प्रवेश घ्यायचा आहे. 11वीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी जी माहिती पुस्तिका दिलेली आहे त्याच्या 16 नंबरच्या पानावर दिलं आहे, राज्यातील शिक्षण विभागाच्या मान्यतेनुसार सुरू असलेल्या उच्च माध्यमिक विद्यालयांना सदर केंद्रीय प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होणं बंधनकारक आहे. म्हणजे 11वीच्या प्रवेशासाठी या सगळ्या उच्च माध्यमिक विद्यालयांना कॅप राऊंडमध्ये सहभागी होणं बंधनकारक आहे. म्हणजे विद्यार्थ्यांची ॲडमिशन ऑनलाईन कॅप राऊंडमधनंच झाली पाहिजे, ऑनलाईन केंद्रीय प्रवेश प्रक्रियेतूनच झाली पाहिजे, ऑफलाईन पद्धतीने चालणार नाही. म्हणजे 11वीच्या प्रवेशासाठी जी प्रवेश पुस्तिका दिलेली आहे त्याच्या 16 नंबर पानावर दिलेलं आहे की 11वीमधील ऑफलाईन पद्धतीने प्रवेश ग्राह्य धरले जाणार नाही. म्हणजे 11वीला ऑफलाईन पद्धतीने प्रवेश ग्राह्य धरला जाणार नाही आणि असा जर कोणी घेतला असेल तर अशा विद्यार्थ्यांना 12वी बोर्ड परीक्षेमध्ये प्रविष्ट होता येणार नाही. अशा विद्यार्थ्यांना 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेला बसता येणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी संस्थेची असेल. ही जबाबदारी संस्थेची जरी असली तरी त्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ शकतं, याची सगळ्यांनी खबरदारी घ्यायची आहे. पुन्हा बघा, 11वीची ॲडमिशन कॅप राऊंडमधनं झाली पाहिजे किंवा कोटा अंतर्गत झाली पाहिजे. नाहीतर जर 11वीची ॲडमिशन ऑफलाईन पद्धतीने केली तर ते प्रवेश ग्राह्य धरले जाणार नाही आणि अशा विद्यार्थ्यांना पुढे 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेला बसून दिलं जाणार नाही. याची सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी नोंद घ्यावी. आपण इथं थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपण इथं थांबू, पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन.